नमस्कार मंडळी, आपण एकदम अचूक प्रमाण आणि चार जणांना पुरेल एवढा मोकळा सटसटीत असा उपमा बनवत आहोत. तर तुम्हाला बघून कळालंच असेल की आपला उपमा हा किती सुंदर दिसतोय आणि एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर त्यासाठी आपण काय केलं ना, एक चम्मच तूप घेतलेलं आहे, साजूक तूप घेतले कढईमध्ये एक छोटा चम्मच. आणि हे बघा, त्यामध्ये आपल्याला काय करायचं ना, अर्धा कप आपल्याला शेंगदाणा घ्यायचा आहे, ज्याला आपण मुंगफली म्हणतो. तर शेंगदाणा घ्यायचा आहे आणि मी नऊ दहा जे बदाम आहेत ना, ते बदाम बॉईल करून मी त्याची वरची साल आहे ती काढून टाकलेली आहे. आणि आपल्याला काय करायचं ना, शेंगदाणे आणि बदाम व्यवस्थित असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. अगर तुमच्याकडे बदाम अवेलेबल नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी काजू वापरू शकता. तर हे बघा, आपले जे बदाम आणि शेंगदाणे आहे ते व्यवस्थित असे खरपूस भाजून झालेले आहे. आणि आता आपल्याला काय करायचं ना, एक एक कपाचं मेजर घेऊन आपल्याला एक कप रवा घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याला व्यवस्थित असं लालसर रंग येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी कोणताही रवा घेऊ शकता, बारीक घेऊ शकता किंवा मोठा घेऊ शकता. मी या ठिकाणी बारीक रवा वापरलेला आहे. तर हे बघा, कपाचं मेजर घेऊन मी अगदी काठोकाठ भरून र बारीक रवा घेतलेला आहे. आणि तो आपल्याला काय करायचा ना, त्या तुपामध्ये व्यवस्थित असा लालसर रंगा रंग येईपर्यंत आपल्याला एकदम स्लो गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, अगर तुमच्याकडे कप अवेलेबल नसेल तर तुम्ही या ठिकाणी वाटीत वाटीत वाटीनेही मेजर करू शकता. पण तुम्हाला जर रवा घेताना काय करायचं ना, मेजर करूनच घ्यायचं आहे, अंदाजे बिलकुल वापरायचं नाही. जेणेकरून काय होतं ना, आपण जेव्हा समोर पाणी वापरतो तर तुमचं जे मे उपमा आहे ना तो व्यवस्थित बनणार नाही. एक तर सुका बनेल, नाहीतर मग एकदमच असा पातला मोकळा बनणार नाही. त्यामुळं काय करायचं ना, तुम्ही काहीही घ्या पण व्यवस्थित रवा घेताना नापूनच घ्यायचा. तर हे बघा, आपला जो रवा आहे तो व्यवस्थित असा लालसर रंग येईपर्यंत आपण त्याला कमी गॅसवरच भाजून घेतलेला आहे. आणि आपण काय केलं नाही का, ताटामध्ये त्याला काढून घेतलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला काय करायचं ना, दोन चम्मच प साजूक तूप टाकायचे परत. आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं ना, चणा डाळ टाकायची एक चम्मच. हे बघा, चणा डाळ आणि एक चम्मच आपल्याला उडीदाची डाळ टाकायची. हे बघा, उडीद डाळ टाकली मी एक चम्मच. आणि काय होतं ना, खूप छान असं आपण जेव्हा उपमा खातो ना तर दाताखाली आल्यानंतर खूप छान ला म्हणजे वेगळीच मज्जा येते खायला. आणि त्यातच आपण काय केले ना, एक चम्मच मोहरी आणि एक चम्मच जिरं टाकलेलं आहे. आता मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. नंतर आपल्याला त्यातच काय करायचं आहे ना, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या आहे. आणि त्यातच आपण भाज्या कट केलेल्या आहे थोड्याशा, जसं की गाजर, कांदा, शिमला मिर्च, हे सगळं आपल्याला काय करायचं ना, त्यामध्ये व्यवस्थित असं कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. कांदा अगोदर परतून नाही घ्यायचा, कांदा आपल्याला भाज्यासोबतच फ्राय करून घ्यायचा आहे. जेणेकरून काय होतं ना, कांदा आपल्याला जास्त फ्राय करून नाही घ्यायचा उपम्यामध्ये.
जे नाहीतर मग त्याचा स्वाद वेगळाच लागतो उपम्याचा. आणि आपल्याला काय करायचं, कढीपत्त्याची पानं टाकायची त्यामध्ये. तर ह्या बघा या ठिकाणी आपण कढीपत्ता खूप जास्त वापरलेला आहे, कढीपत्ता खूप जास्त वापरायचं प्रमाण. आणि आपल्याला काय करायचं ना, अर्धा चम्मच त्यात साखर टाकायची. आणि हे बघा अद्रक मी खिसून ठेवलं होतं अर्धा चम्मच, आपल्याला अद्रकही खिसून टाकायचं त्यामध्ये. आणि अद्रकीमध्येच मी काय केलं होतं ना, चार ते पाच काळी मिरी कुटून घेतली होती बारीक, तीही आपल्याला त्यामध्ये टाकायची. आणि व्यवस्थित सगळं काय करायचं ना आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा तर आपला व्यवस्थित अशा भाज्या फ्राय झालेल्या आहे. आणि भाज्यातच आपल्याला काय करायचं ना, मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून काय होतं ना भाज्या एकदम अशा सॉफ्ट होतात मिठाने. त्यामुळं आपल्याला इथे भाज्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि परत आपल्याला काय करायचं ना, व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता आपण जो रवा घेतलेला आहे ना भाजून ठे ठेवलेला, तोही आपल्याला आता यामध्ये टाकायचा. अगोदर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे बिलकुलच, जेणेकरून काय होतं जेव्हा आपण रवा टाकतो ना तर त्याच्या उपम्याच्या गुठळ्या बनतात. त्यामुळं आपल्याला काय करायचं ना, रवा इथेच टाकायचा भाज्यामध्ये आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या ज्या उपम्यामध्ये ज्या गुठळ्या बनतात ना, काही काहींच्या कंप्लेंट्स असतात की माझ्या उपम्यामध्ये गुठळ्याच होतात म्हणून, तर त्या गुठळ्या बिलकुल होणार नाही अशा पद्धतीने तुम्ही जर उपमा बनवून ठेवला तर. तर आता हे बघा आपण ज्या कपाने मेजर केलं होतं ना रवा, त्याच कपाने आपल्याला काय करायचं ना, दोन कप पाणी घ्यायचं आहे आणि एक कप आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर हे बघा दोन कप पाणी टाकलेलं आहे मी आणि आपल्याला त्याच कपाने काय करायचं ना, एक कप दूध घ्यायचं आहे आणि बिलकुल गरम नाही घ्यायचं आहे दोन्हीही, आपल्याला दूधही आणि पाणीही काय करायचं ना रूम टेम्परेचर मतलब थंडच वापरायचं, नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी. तर हे बघा त्याला मिक्स करून घ्यायचं आणि ते आपल्याला काय करायचं ना, गॅस कमीच ठेवायचा आहे, एकदम मोठा गॅस नाही ठेवायचा. नंतर नाही तर काय होतं ना, आपल्या ज्या भाज्या आणि रवा आहे ना एकदमच फुलून येतो, त्यामुळं काय करायचं ना, ही सगळी प्रोसेस आपल्याला कमी गॅसवरच करून घ्यायची. आणि हे बघा सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा उपमा दिसतोय आपला. तर ह्याला काय करायचं ना, हलवत हलवत आपल्याला थोडंसं सुकं बनवून द्यायचं. नंतर आपण जी शेंगदाणे आणि बदाम टाकली होती तीही टाकायची आपल्याला त्यामध्ये. तर हे बघा या पद्धतीने जो आपला उपमा आहे तो व्यवस्थित असा फुलतोय. त्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण मिक्स झालेलं आहे रव्यात रव्यामध्ये. तर हे बघा आपला रवा जो आहे तो एकदम असा सुका आणि मोकळा मोकळा होतोय. आणि आता हे बघा आपले जे शेंगदाणे आणि बदाम आहे ते आपण रोस्ट करून ठेवलेले आहेत ना, ते आपल्याला त्यामध्ये टाकायचे आणि परत काय करायचं ना, आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं ना, यावरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं आपल्याला काय करायचं ना, मंद आचेवर त्याला सोडून द्यायचं आहे. आणि नंतर बघा तुम्ही आपला जो उपमा आहे ना एकदम मोकळा मोकळा सटसटीत आपल्याला बघायला मिळणार आहे.
तर हे बघा पाच मिनटं झालेली आहे आणि आपला जो उपमा आहे तोही रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा मोकळा मोकळा आणि खूप सुंदर. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. तुम्ही जर बनवलं ना तर सगळं तुमची आठवण काढल्याशिवाय राहणार नाही खाल्ल्या खाल्ल्यानंतर. तर हे बघा आपला जो उपमा आहे तो रेडी झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी झटपट रेसिपी कमेंट करून नक्की सांगा मला आणि नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने उपमा. आणि हे बघा मी चटणी बनवून ठेवलेली आहे, त्यालाही मी तडका दिला आहे आणि आपला जो उपमा आहे तो खायला रेडी झालेला आहे. झटपट रेसिपी आहे तर नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली माझी आजची रेसिपी कमेंट करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.